पस्तीस रुपयाची, शंभर रुपयाची सुद्धा साडी तुम्हाला दाखवणार आहे. चला, आता जास्त ट्रेंड मध्ये चालणारी साडी फक्त अडीचशे रुपयामध्ये. चला तर आम्ही बार्शीमध्ये आलोय, बघूयात साड्यांचा सेल कसा आहे. तर यशवंतराव चव्हाण बार्शीमध्ये ठिकाण आहे. खूप छान अशा साड्या आहेत. चला आपण बघूयात साड्या आणि साड्यांच्या price. Sale sale sale, monsoon sale. Yashwantrao Chavan सभागृहामध्ये बार्शी येथे खूप छान असा सेल लागलेला आहे. हजार रुपयाच्या खरेदी केल्यावर एक परकर फ्री, दोन हजाराची खरेदी करा बस्कर फ्री, तीन हजाराची खरेदी करा आणि ब्रॉकेट साडी फ्री, पाच हजाराची खरेदी करा आणि सिंगल ब्लँकेट फ्री मिळवा. यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये बार्शी येथे खूप छान अशा ऑफर चालले. सुरत साडी सेंटर खूप छान साड्यांचा ऑफर आहे, या पटापट घेऊन जावा. बघा खूप छान साडी आहे चारशे पन्नास रुपयामध्ये फक्त आणि फक्त. चला पुढे अजून व्हरायटीज बघू. हे बघा फक्त पाचशे रुपयामध्ये, चारशे वीस रुपयामध्ये खूप छान साडी आहे. एक हजार तीस मध्ये साडी किती छान आहे बघा. हे बघा, या अजून बघूयात. सातशे ऐंशी रुपयात साडी. हे बघा किती छान आहेत व्हरायटीज. पटापटा या लवकर. आता तुम्ही साड्या बघितल्या, आता टॉप बघा फक्त आणि फक्त दोनशे रुपयामध्ये टॉप टॉप आहे. आणि हा बघा चारशे रुपयामध्ये, चारशे चाळीस मध्ये, दोनशे रुपयामध्ये. हे बघा खूप छान असे टॉप आहेत, साड्या बी खूप छान अशा मस्त आहेत. या पटापटा विजिट द्या, खूप छान साड्या आहेत आणि स्वस्त बी आहेत. या पटकन. पैठणी साडी फक्त सातशे वीस रुपयामध्ये किती छान आहे बघा. हे बघा पदर किती तर किती छान आहे. खूप छान छान साड्या आहेत. हे बघा बघा डिझाईन खूप छान, कलर बी आहेत, एवढे कलर आहेत त्यात, कुठलाही कलर असा नाही की नाही असा.
हे बघा, आपण पार्टीवेअर किंवा कॉटनची साडी म्हणतो किंवा असं कडक मध्ये फक्त चारशे ऐंशी रुपये. खूप छान साडी आहे. अजून खूप छान छान आहेत. पस्तीस रुपयाची, शंभर रुपयाची सुद्धा साडी तुम्हाला दाखवणार आहे. चला, आपण डेली यूज मधनं कुठे बाहेर जाताना ही साडी पाहिजे असते आपल्याला. फक्त तीनशे साठ रुपयामध्ये साडी आहे. किती छान आहे बघा, कलर बी किती छान आहे. आता जास्त ट्रेंड मध्ये चालणारी साडी फक्त अडीचशे रुपयामध्ये. हे बघा, खूप छान साड्या आहेत, पटपट या. आता रेग्युलर मध्ये चंद्र चंद्रकोरची डिझाईन आहे, फक्त दोनशे चाळीस रुपयामध्ये साडी आहे. किती छान साडी आहे बघा, सूत बी खूप छान आहे, मऊ असं सूत आहे. अजून काय दाखवू, अशा वर बी व्हरायटीज लावलेली आहेत.